तर हे बघा साहित्य अजून एकदा कनी बघून घे. तर नमस्कार, मी प्रतिभा तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आज आहे सुट्टी, त्यामुळे कनी अजून काही मी जेवणाला घातलेलं नाही, कारण मला ज्या कामाचं कनी धाक असतो ती कामं मी सुट्टीच्या दिवशी लवकर करते. इतर वेळी कसं नीलची शाळा असते, त्यामुळे पहिल्यांदा उठलं उठलं कनी किचनमध्येच यायला लागते, कारण त्याला डबा द्यायला लागते. तर ज्यावेळेस सुट्टी असते की नाही, ज्या कामांचा धाक म्हणण्यापेक्षा कनी कधी आवरायचं असं वाटतं. म्हणजे उदाहरणार्थ आज आता माझं झाडू झाली, फरशी झाली, टॉयलेट बाथरूम वॉश करून झालं, मशीन लावून झालं, बाहेरचं दार देखील झाडून झालेलं आहे. ह्याला कनी कमीत कमी नाही म्हटलं तरी कनी 1.5 1.75 तास लागतात. त्यामुळे ते कनी एकसारखं करायचं झालं कनी इतका कंटाळा येतो, कारण 1.5 1.75 तास तेवढा एकसारखं मला करायला लागते. त्यामुळे जेवण केल्यानंतर कनी ते काम करायला कंटाळा, थोडंसं आळसवानच होते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या ती कामं केली की नाही बरं पडतं, म्हणजे फ्रेश पण वाटते. तर सुट्टीच्या दिवशी कनी मी ही कामं पहिल्यांदा करते. तर चला, आणि आज कनी पोरांना पोहे करते म्हटले पोहे नको झालं, उपीट करते म्हटलं उपीट नको झालं, काहीतरी वेगळं कर वेगळं कर. म्हटलं आता कनी माझ्याकडे थोडं थोडंसं जे आहे कनी त्यात मी आज पावभाजी करणार आहे. हे बघ, हे आता हे मी आत्ता आणून घेतलेलं आहे थोडंसं कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणार अशी. तर तुम्हाला दाखवते मी साधी सोपी पावभाजी मी कशी करते, कारण मला कनी फक्त नाश्ता करूनच थांबायचं नाही, कारण त्यानंतर मला जेवणाला पण घालायचं आहे. तुम्हाला मी साहित्य सांगते. इथे मी बटाटा घेतलेला, बटाटा थोडासा जास्त घेतलेला आहे. त्यानंतर हे बघा हिरवे वाटाणे आहेत. त्यानंतर कुठं बसलं, थोडीशी माझ्याकडे शिमला मिरची होती, दुधी भोपळा आहे अखंड पूर्ण, पण पोरांना आवडत नाही त्यामुळे मी थोडासाच घातलेला आहे. त्यानंतर कनी फ्लावर पण माझ्याकडे थोडासाच होता, एवढा एवढासाच असं ते फुल असेल जरासं राहिलेलं, ते मी असं चिरून घातलेलं, असं सगळं मिक्स केलेलं आहे. हे आता मी कनी पटकन कुकरला लावून घेणार. तर हे कनी आता पटकन कुकरला लावून घेणार आहे. ज्यावेळी गडबड असते आणि काहीतरी वेगळं पोरांना पाहिजे असते की नाही, त्यावेळेस पावभाजी म्हणजे कारण आज माझ्या जेवणाला पण वेळ होणार, त्यामुळे पोटभरीचा पण नाश्ता होईल. हे सगळं कनी पाण्यात धुवून घ्यायचं आणि मोठं मोठं चिरून घ्यायचं आहे, का ते मी नंतर सांगते तुम्हाला. सगळ्यांनी एक ग्लासभर पाणी घालायचं आणि याला 7 ते 8 शिट्या द्यायच्या. बर्नरमध्ये पाणी गेलं तर आणि थोडेसे कनी मी हिरवे वाटाणे फ्रोझनचे आहेत, हे ठेवलेले आहेत, हे मला वरतून टाकायचे. ते कुकरला एका बाजूला होईल तोपर्यंत कनी भात लावून घेऊया एका बाजूला. पातेल्यामध्येच लावून घेऊया.
चला देवपूजा करून घेऊया. दोन फुलं सापडलेत, दरवेळी एक एकच असतं, आज दोन सापडलेत. आणि ही तांबडी जास्वंदी आणि ही कनी ही साधी जास्वंदी आहे तांबडी, आणि मी ही कलमी कनी रोप आणून लावलेलं आहे, ह्याची जास्वंदी आहे. तर फुलं जास्त भेटत असल्यामुळे काय होते माहिती आहे, माझ्या सगळ्या देवांना कनी फुलं पुरतात. इतर वेळी काय व्हायचं, फक्त देवारातल्याच कनी देवांना पुरायचं ना. श्रीरामांचं ह्या माझ्या भिंतींना ना खिळे जास्त नाहीत, त्यामुळे मी कनी असं ठेवते. तेव्हा कुकर झालेला आहे माझा, गरम आहे अजून. ह्याला कनी तर ह्यानं आता कनी बारीक झालं तर ठीक, नाही तर पण काय करायचं, गार झालं की नाही सरळ एकदा कनी मिक्सरला असं फिरवून घ्यायचं. तर मी आता कनी ह्यानंच थोडंसं असं करून घेते. नंतर आणि आपण कनी फोडणीला टाकल्यानंतर असं स्मॅश करत करत कनी ते होते सगळं. बघूया आता त्या ओबड तोबड अशा कुस्करल्या कनी तरच ते खाताना छान लागतात. एकदम बारीक पण असं पेस्ट केली की नाही की चांगलं नाही वाटत ते असं. पण कनी पोरांना कसं ते दाताखाली आलं की भाज्या खायला होत नाही, तर कनी काय करायचं, सरळ मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. आणि गार होई तोपर्यंत कनी वाट नाही बघणार, कारण वेळ होत आलाय, त्यामुळे मी कनी ह्यानेच बारीक करून घेते. बघा, बऱ्यापैकी झालेले आहे बारीक. आता इकडल्या गॅसवर करते. परवा कनी आणि गॅस बारीक लागतं म्हणून ते कॉम्प्रेसरची हवा कनी हे करून मोठा करून घेतलेला आहे, तरी पण कनी आणि कालपासून आणि बारीक लागायला लागला. ह्या बाजूच्या गॅसवर कनी फोडणीला टाकूया. तुम्हाला दिसते थोडंसं लांब पडेल, पण जाऊ दे, समजून घ्या. तेल घालायचं यामध्ये. तर इथं मी कनी अजून काय काय साहित्य घेतले दाखवते. इथं कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथं आलं लसूण कनी बारीक करून घेतलेले. त्यानंतर हे हिरवे वाटाणे थोडेसे ठेवलेले, मला वरतून टाकायचे आहेत म्हणून. हे कनी पावभाजी मसाला घेतला आहे. साहित्य काढून ठेवा म्हणजे पटापट कनी टाकायला बरं. तेल तापलेलं आहे तर कांदा टोमॅटो टाकूया. हा कांदा टोमॅटो कनी तांबूस कलर येईपर्यंत असं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर आपलं कनी कांदा टोमॅटो तांबूस कलर परतून झालेला आहे. तर आता यातच मी आलं लसणाची पेस्ट पण टाकते. हे पाणी न घालता मिक्सरला कनी वाटण केलेलं आहे. तुम्ही विकतची घातली तरी पण चालतं. तर थोडंसं आलं लसूण असं परतलं कनी तेलामध्ये म्हणजे त्याचा कच्चापणा पण निघून जातो. ते आता मसाले घालूया. बघा, मी घरगुती लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. हे तेलामध्ये परतायचं.
आणि ह्यामध्ये आता हे बारीक केलेल्या भाज्या टाकल्या. तर हे सगळं कणी असं एकत्र करायचं. हा पावभाजीचा मसाला टाकला. तर आता कणी एक दरदरीत अशी वाफ येऊ देऊया. थोडंसं मी ह्या कुकरमध्येच कणी एक अर्धी वाटी पाणी घातले आणि ते पाणी कणी ह्यामध्ये घालूया, कारण कशी पावभाजी अशी सरसरीतच असते ना, त्यामुळे एक उकळी येऊ देऊया मस्तपैकी असं झाकण. तर उकळी आलेली आहे कणी, तर आता कणी उकळी आलेली आहे तर कणी हे असं स्मॅश करून घ्यायचं. आणि अजून ही अशी नाही, थोडीशी आता पातळच आहे, अजून थोडीशी घट्ट होईपर्यंत आपण हे गॅसवर शिजवायचे, म्हणजे आपण जे मसाले घातलेत कणी ते पण चांगले शिजतात. हे थोडेसे मी वाटाणे ठेवलेले की नाही ते टाकूया. मस्तपैकी आपण बटर टाकूया आता, कारण बटरशिवाय कणी पावभाजीला चव नाही. आणि अजून एक राहिलं बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपण आता कणी पावभाजी वाढून घेऊया. असं गडबडीच्या वेळी असं अचानक काहीतरी करायचं वेगळं, अशा वेळी कणी अशा पद्धतीनं पावभाजी करून बघा, छान लागते पावभाजी, अगदी साधी सोप्या पद्धतीनं, पण चवीला पण चांगली असते. तर ह्यावर कणी थोडंसं मी अजून बटर टाकते. कांदा, लिंबू आणि ॲक्च्युली कणी त्या पावभाजीच्या लादी वेगळ्या असतात, पण अचानक कणी आता आमचा गावभाग आहे, अचानक कणी असं लादी भेटत नाही इथल्या जवळच्या दुकानात, त्यामुळे मी ब्रेडच वापरणार आहे. तर त्या पावभाजीच्या लाद्या असतात का नाही, त्या आपण गरम करून कणी छान लागतात, पण ब्रेड पण छान लागतात अचानक.
तर हे बघा, मस्तपैकी आपल्या पावभाजी तयार. चला तर पावभाजी एकदम झणझणीत झालेली, कारण का नाही मी हे बघा हां, तुम्हाला दाखवते. त्यांना का नाही आडोशाची पानं म्हणतात. हे बघा, हे तुळशी, आडोशाची पानं मला पाहिजे होती आणि इकडे समोरच्या कॉलनीत भेटतात, त्यामुळे कनी तिथल्या काकींना मी फोन केलेला की जा आडोशाची पानं आहेत का म्हणून, तर त्या कनी द्यायला आल्या होत्या आडोशाची पानं त्यांच्या इथली काढून आणि ही तुळस पण देऊन गेलेत. हे मला काढा करायचा आहे. काढ्यानं काय होतं माहिती आहे, आडोशाची पानं ह्यात परत तुम्ही आलं लसूण टाकायचं, थोडंसं लवंग दालचिनी टाकून गूळ टाकायचा, हळद टाकायची आणि ही आडोशाची पानं, ही तुळस, गवती चहा असला तर गवती चहा टाकायचा आणि सगळं शिजवून कनी याचा काढा करायचा. काढ्यानं खोकल्याला कनी आराम भेटतो. हे दिवसातून 5-6 वेळा एक एक चमचा फक्त गरम गरम असं दिलं कनी तरी खोकला कमी होते. यासाठी मला आडोशाची पानं पाहिजे होती, तर त्या काकी द्यायला आल्या होत्या. तर त्यांना मी कनी या म्हटलं नाश्ता करायला, त्या म्हटलं अगदी मस्त झणझणीत झालेली आहे पावभाजी. तर तुम्ही पण कनी अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. कमी वेळेत कमी साहित्यात, कमी साहित्यात म्हणण्यापेक्षा आपल्या घरच्या साहित्यात पटकन होणारी अशी कनी पावभाजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मग त्यानंतर मला सांगा कशी झाली. चला ह्यासोबतच की आता हे मी पानं कनी धुवून घेते. थोडंसं याचं साहित्य पण आता कनी गोळा करून त्याचा अर्क कनी त्या पाण्यात उतरतोय, त्यामुळे कनी जास्त असं उकळून आटवून घ्यायला लागतंय, असं अर्ध होईल म्हणजे एक ग्लास घातलं तर अर्ध करायला लागते. चला तर आता काढा करून घेते आणि ह्यासोबतच कनी आजचा ब्लॉग पण इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.